पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मोरवाडी भागामध्ये जे काही स्क्रॅप आणि रबर पार्ट्स होते, तिथं जे डंप केलेले होते इंडस्ट्रीजमधून काही लोकांनी, त्या ठिकाणी आग लागलेली आहे. आणि आता PCMCच्या 9 बजाज, टाटा आणि PMRDAच्या असे एकूण 13 वाहनांनी पाणी मारून आग विझवण्याचं काम चालू आहे. प्राथमिक तर आता बाहेरच्या बाजूला दिसते की काही रबर पार्ट्स आहेत, रबर प्लास्टिक्सचे काही पार्ट आहे, त्याला आग लागलेली दिसून येते.
तर अशा वारंवार होते. काय नेमकी महानगरपालिका काय अडचण?
ऑडिट कशा संदर्भात?
आग लागते कारण की चिखलीला देखील मोठी आग लागली होती, चांगल्या 8-10 लोक गेले.
नाही, ऑडिटचं काम चालू आहे, आता सर्वे चालू आहे आणि त्यांना नोटीस वगैरे आपण दिलेले आहेत ऑलरेडी. नोटीस देऊन त्यांच्याकडून फायर कंप्लायन्स करून घेण्याचं काम चालू आहे.
तर काही मोठं नुकसान झालेलं आहे.
त्याच्याबद्दल मला सांगता येणार नाही. आम्ही फायर ब्रिगेडचं आग विझवण्याचं काम करतो, त्यामुळे ते इलिगल वगैरे ह्या गोष्टीनंतर त्या पाहता येतील कोणी टाकले काय ते. आता तर प्राथमिक आग विझवणं हे प्रायोरिटीचं काम.
थोडं मागे थांबा.
अरे सचिन दादा,
ड्रम उडतो ते, बाकी काय नाही. अंगावर यायचं का? ती पार पांगणार आहे आग तिथपर्यंत.
फार सगळं रबर आणि कचरा आहे.